मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेत नुकताच सिद्धू आणि भावना यांचं लग्न सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु या दरम्यानच मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, नुकताच झी मराठी या वाहिनीने Lakshmi Nivas मालिकेचा एक प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये भावनाच्या मेहंदीचा कार्यक्रम रंगलेला असतो, परंतु यामध्ये भावना हिच्यावरती आता प्रेक्षक हे खूपच भडकलेले आहेत. झी मराठीने शेअर केलेला प्रोमोच्या खाली प्रेक्षक कमेंटच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. या भावनाला मालिकेतून ताबडतोब काढून टाका, हिच्या चेहऱ्यावरती 12ही महिने 12 वाजलेले असतात. आता लग्नाचा कार्यक्रम आहे, जराही आनंद नाहीये, सतत हिचं रडगाणं सुरू असतो. ही भावना कधीतरी हसताना दाखवा, सतत काही हिचं रडणं दाखवतायत. यापेक्षा या भावनाला मालिकेतून काढून टाका, उगीच एवढे पात्र वाढून टाकलेत, चांगल्या मालिकेची वाट लावलेली आहे. मालिकेचे नाव Lakshmi Nivas असून या मालिकेत सर्व दुखी आत्मा भरलेले आहेत, एकही हसताना दिसत नाहीयेत. यांसारखे अनेक कमेंट्स करत सध्या प्रेक्षक Lakshmi Nivas मालिकेवरती भडकलेले आहेत. तसेच भावनाला काढून टाका मालिकेतून असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.